हॅलो, हाय, नमस्कार. मी सायली आणि सायली किचन्समध्ये स्वागत आहे. आज मी सगळ्यांचा फेवरेट असा तंदुरी मलाई चिकन टिक्का बनवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे काळी मिरी पावडर, 2 चमचे गरम मसाला, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 2 मोठे चमचे घरची घट्ट मलई आणि 1 छोटी वाटी दही, 1 लिंब घालून छान मॅरिनेट 2 तासासाठी केलेला आहे. त्यानंतर अशा शिगा घ्यायच्या. तुमच्याकडे शिगा नसतील तर मोठ्या टूथपिक असतात, काड्या असतात, त्यांना असं छान एकावर एक असे हे पीस लावून आलटून पलटून आपल्याला 10 मिनटं चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तंदुरीचा असा एक फ्लेवर द्यायचा आहे, त्यामुळे आपण गॅसवरती भाजून घेणार आहोत. ज्यांच्याकडे ओव्हन असेल त्यांनी ओव्हनमध्ये बनवा, ज्यांच्याकडे ओव्हन नसेल त्यांच्यासाठी ही मी स्टेप दाखवलेली आहे. छान अशी गॅसवर रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचं, वरून छान असं बटर घालायचं आहे आणि आपला चिकन मलाई टिक्का खाण्यासाठी तयार आहे. छान पुदिन्याची चटणी कांद्यासोबत तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.